रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली कृषी उत्पन्न समिती अंतर्गत येणारी जत मार्केट कमिटीच्या संदर्भात परवा आम्ही जे एकशे चार गाळ्यांच्या विषयी आणि नंतर कर्मचाऱ्यांचे जे महागाई भत्ते काढले, त्या महागाई भत्त्यातून पंच्याहत्तर टक्के रक्कम पुन्हा त्यांच्या खात्यावरून संचालकांनी काढून घेतली किंवा त्या बॉडीने काढून घेतली. त्याबद्दल आम्ही वारंवार पेपरमध्ये म्हणा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सावध करत आहोत. पण आता सध्या लेटेस्ट गोष्ट मला जी समजलेली आहे त्या त्यानुसार जतमधले जे एकशे चार गाळ्या आहेत त्या खालच्या गाळ्यांचे आणि वरच्या गाळ्यांचे असे मिळून एकशे चार जे गाळ्या आहेत दोन्ही मजल्यावरचे, त्या दोन्ही मजल्यावरच्या गाळ्यांच्या मालकांच्याकडनं रिन्युएशनच्या नावाखाली म्हणजे भाडेपट्टी करार हा पुन्हा रिन्यू रिन्यू करण्याच्या नावाखाली दीड लाख रुपये एक्स्ट्रा डिपॉझिट आणि दोन ते तीन लाख रुपये ऑन मनी किंवा डिपॉझिट व्यतिरिक्त वरचे पैसे घेत आहेत. आणि त्याच्यात पण वरचे जे स्टँडच्या बाजूकडून एक ते सात गाळ्या आहेत त्या गाळ्यातनं गाळ्याकडनं अक्षरशः नऊ नऊ लाख रुपयेपर्यंत ऑन मनी मागायचा मागण्याचा फंडा यांनी आता मार्केट कमिटीने चालू केलेला आहे. तर सर्व गाळेधारकांना एकशे चार गाळेधारक हे आमचे जतचे सगळे उद्योजक आहेत, जतमधले जत तालुक्यातले उद्योजक आहेत, ते आमचे सगळे म्हणजे आपल्या मित्रपरिवार आहेत. त्या मित्रपरिवारांना माझं नम्रतेचे एक त्यांना सांगणे आहे की हा कोणताही गैरव्यवहार तुम्ही करू नका. ऑन मनी जे आहे ते ऑन मनी अजिबात देऊ नका. डिपॉझिटची डिपॉझिट जे आहे त्याची पावती घ्या आणि डिपॉझिट व्यतिरिक्त जे पैसे मार्केट कमिटीचे हे लोक मागायला लागले त्या त्यामध्ये कुठेही तुम्ही सामील होऊ नका, कुणालाही पैसे देऊ नका. कारण हे जे पैसे आहेत ते सगळे संचालक, त्यांचे सगळे जे पॅनल प्रमुख ह्या सगळ्यांना व्यवस्थित पोच झाले आहेत आणि ते पैसे ते पुन्हा घ्यायचे पुन्हा हा मोठा प्रश्न आहे. कारण तुम्हाला परत नंतर पुन्हा असं व्हायला नको की सुनील पवारनी तक्रार केली आणि पुन्हा आमचे पैसे बुडले असे व्हायला नको, म्हणून मी अगोदर तुम्हाला जाहीर आवाहन करतो की जे तुम्ही ऑन मनी द्यायला लागलाय ते ऑन मनी तुम्हाला परत कुणीही देणार नाहीत. कारण हे पैसे जवळजवळ पंचवीस जणांमध्ये वाटले जाणार आहेत. तुमचे ऑन मनी जे आहेत ते हे पैसे तुम्हाला परत मिळणार नाहीत. कारण आम्ही आता ह्या गाळ्याचे जे जाहीर लिलाव आहेत ते शंभर टक्के आमचे आमचे जे मंत्री महोदय आहेत माननीय सहकार आणि पणन मंत्री आहेत त्यांच्याकडनं शंभर टक्के आम्ही करणार आहे. पण त्यांची जरा तब्येत ठीक नसल्यामुळे ते तात्पुरतं आम्ही थांबवले. हे पैसे हा जो व्यवहार आहे तो सगळा बेकायदेशीर आहे, हा व्यवहार पूर्ण होणार नाही. तर माझी या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा ह्याच्या माध्यमातून मी तुम्हाला एक नम्रपणे विनंती करतो एकशे चाळीस चार गा गाळेधारकांना की कुणालाही डिपॉझिट व्यतिरिक्त पैसे देऊ नका. पावतीच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पैसे दिला तर ते पैसे तुमचे बुडले असे समजा, कारण तुम्हाला ते पैसे परत मिळणार नाहीत. आणि गाळांचा लिलाव आहे तो जाहीर लिलाव ह्या पद्धतीने होणार आहे. जे पणन आणि संचालन पणनचं जे एक एक कायदा.
परिपत्रिका आहे किंवा जी नियमपुस्तिका आहे, त्या नियमपुस्तिकेला धरून हे कुठलंही संचालक मंडळ काही वागत नाही आहे. ह्यांच्या सगळ्यांच्या आता आम्ही अंडीपिल्ली सगळी गोळा करायला लावलोय. काय काय जणांना ऑडिटच्या नावाखाली दीड दीड लाख रुपये मागतायत, कर्मचाऱ्यांचं सगळे भत्ते गोळा करतायत, कर्मचाऱ्यांच्याकडनं भत्त्याच्या नावाखाली तिथनं पैसे घेत आहेत. हे सगळे जे भ्रष्टाचार चालले आहेत ते भ्रष्टाचार आम्ही आता सगळे शंभर टक्के याची सगळी रितसर एक एक तक्रार करून आम्ही आमच्या मंत्री महोदयांच्याकडे हे पा- पाठवणार आहे. जर लागली गरज तर आम्ही अजितदादांना पण हे ह्या गोष्टी सांगणार आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष माननीय वैभवदादा आणि आम्ही दोघं जाऊन भेटून हे सगळ्या गोष्टी आम्ही याचा सूक्ष्म लावणार आहे. तरी आणि एकदा पुन्हा मी म्हणजे ह्या ओघात सांगतो की कुणीही ऑन मनी पैसे देऊ नका. जे डिपॉझिट जर पैसे द्याल तर त्याला तुमच्या नुकसानीस तुम्ही जबाबदार राहाल. नंतर पुन्हा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं तक्रार केली आणि आमचे पैसे बुडले म्हणून आमच्यावर काय कृपया तुम्ही पुन्हा रागाला येऊ नका. विनंती आहे की कुणीही अ, काळा बाजारातले पैसे, ब्लॅकचे पैसे अजिबात कुठल्याही संचालकाला किंवा कुठल्याही अधिकाऱ्याला देऊ नका.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.